शेतकरी मित्रांनो नमस्कार. krushimitra suraj या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या शेतामध्ये तूर या पिकाची लागवड केली असेल किंवा आपल्याला तूर या पिकाची लागवड करायची असेल तर कोणत्या प्रकारची तुरींची व्हरायट्या महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत किंवा कोणत्या प्रकारच्या व्हरायट्या आपल्याला इथं मी काही व्हरायट्या सजेशन करतो आहे ज्या आपण लागवड केली पाहिजे. सुरुवातीला जर बघायचं म्हटलं, आपण वेळ न वाया घालता एक टॉप टेन व्हरायट्या बघणार आहेत. जसं की आपण पहिली तूर बघायची म्हटली तर बी डी एन दोन हजार तेरा एक्केचाळीस म्हणजेच गोदावरी या नावाने ही व्हरायटी एकदम प्रचलित आहे महाराष्ट्रामध्ये. शेतकरी मित्रांनो, दोन हजार अठरामध्ये बदनापूर येथे कृषी संशोधन केंद्राने हे विकसित केलेलं वाण आहे. जसं की आपण या वाणाचे वैशिष्ट्य जर बघायचं म्हटलं तर वाणाचं वैशिष्ट्य असं आहे की पांढऱ्या रंगाची तूर आहे आणि जर बघायचं म्हटलं एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवसामध्ये म्हणजेच भारी जमिनीमध्ये जर आपण चांगल्या प्रकारे या वाणाची लागवड केली, चांगल्या प्रकारचं हे वाण आपल्याला उत्पादन देऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी तर उत्पादन वीस ते पंचवीस क्विंटल प्रति हेक्टरी काढलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथं जर बघायचं म्हटलं उत्पन्न हे आपल्या मेहनतीवर सुद्धा असतं. तर अशा प्रकारचं पहिलं वाण आपण बी डी एन दोन हजार तेरा एक्केचाळीस म्हणजेच गोदावरी या नावाचं बघितलं. दुसरं वाण जर बघायचं म्हटलं शेतकरी मित्रांनो तर आपण इथं बी डी एन सातशे अकरा आहे. आता बी डी एन सातशे अकरा ही व्हरायटी मध्यम ते हलक्या जमिनीमध्ये सुद्धा आपण लागवड करू शकतो. आणि या जमिनीचं जर बघायचं म्हटलं हलक्या जमिनीमध्ये सुद्धा रोगप्रतिकारशक्ती या व्हरायटीची चांगली आहे. एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसाचा या व्हरायटीचा कालावधी आहे. चांगल्या प्रकारची उत्पादन देणारी हे सुद्धा व्हरायटी आहे. पांढऱ्या रंगाची ही तूर आहे. अठरा ते वीस क्विंटल प्रति हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांनी उत्पादन या व्हरायटीचं काढलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर लाल किंवा पांढऱ्या रंगाची तूर लावायची असेल तर मी काही पांढऱ्या रंगाच्या तूर सांगतोय, काही लाल रंगाच्या तूर सांगणार आहे. तर तुम्ही थोडक्यात आणि चांगल्या प्रकारे जास्तीत जास्त मी तुम्हाला मार्गदर्शन कसं करेल या व्हिडिओत कमी वेळात तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर ह्या प्रकारचं तुम्ही बी डी एन सातशे सोळा आहे, तीन नंबरची जी व्हरायटी आपण बघतोय, तर दोन हजार सोळामध्ये या व्हरायटीची रिलीज झाली होती. शेतकरी मित्रांनो, दोन हजार सोळामध्ये रिलीज होऊन या व्हरायटीचं गुणवैशिष्ट्य जर बघायचं म्हटलं, जमीन भारी स्वरूपाची आपल्याला लागणार आहे. भारी स्वरूपाची म्हणजे बघू शकतो आपण ब्लॅक कॉटन सॉईल किंवा मध्यम जे आपलं जमीन असते तशा प्रकारची आपल्याला जमीन लागणार आहे. याचा या व्हरायटीचा कालावधी जर बघायचं म्हटलं एकशे साठ ते एकशे पासष्ट दिवसामध्ये ही व्हरायटी आपल्या या परिपक्व होऊन जाते आणि उत्पन्नामध्ये चांगल्या प्रकारचं आपल्याला आपण बघू शकतो भारी जमिनीमध्ये जर लागवड केली चांगल्या प्रकारे हे उत्पादन देऊन जाते. रंग लाल तूर आहे. पावसाळी सिंचन दोन्ही प्रकारे आपल्या या व्हरायटीची तुम्ही लागवड करू शकता. जर आता पावसाळीमध्ये जर पेरली किंवा सिंचनाचा तुमच्याकडे कोणता दुसरा सोर्स असला तर तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीचं उत्पादन अठरा ते वीस क्विंटलपर्यंत प्रति हेक्टर शेतकऱ्यांनी काढलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, मेहनत करून जर आपण चांगल्यात चांगलं उत्पादन घेतलं तर यापेक्षासुद्धा तुम्ही जास्त उत्पादन या व्हरायट्यांचं घेऊ शकता. तर चार नंबरची जी व्हरायटी आहे पी के व्ही तारा, आपण बघू शकतो ही व्हरायटीसुद्धा एकदम चांगल्या प्रकारची महाराष्ट्रामध्ये नावाजलेली व्हरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, याची प्रमुख वैशिष्ट्य जर बघायचं म्हटलं, दोन हजार तेरामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला या व्हरायटीने ही प्रसिद्ध केलेली व्हरायटी आहे. आपण बघू शकतो P K V Tara. P K V Tara म्हणजेच यामध्येच एक कॉलेजचं नाव लपलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचा कालावधी आहे एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवसाचा. या कालावधीमध्ये जर बघायचं म्हटलं, भारी जमीन या व्हरायटीसाठी चांगल्या प्रकारे राहील. आणि इथं जर बघायचं म्हटलं, रंग लाल लाल कलरची तूर आहे. आपण बघू शकतो शेतकरी मित्रांनो, आपण ज्या पण या व्हरायट्या बघतोय, तुमच्या जमिनीचा आपण व्यवस्थित, जशी आपली जमीन भारी असेल, हलकी असेल, त्या जमिनीचं व्यवस्थित योग्य व्यवस्थापन करून जर बियाणं निवडलं तर चांगल्या प्रकारचं उत्पादन आपल्या इथं होणार आहे. आपण पाचव्या नंबरचं जर बघायचं म्हटलं, अंकुर सीड्सची चारू आहे. अंकुर सीड्स कंपनीची ही चारू ही व्हरायटी आहे. एखादा शेतकरी असेल की त्याला या व्हरायटीबद्दल माहिती नसेल. शेतकरी मित्रांनो, चांगल्या प्रकारची व्हरायटी असून या जमिनीमध्ये जर तुम्ही जर बघायचं म्हटलं, जमिनीचा विशेष जर आपण बघायचं म्हटलं तर मध्यम ते भारी स्वरूपाची जमीन जरी असली तर चांगल्या प्रकारचं उत्पादन देणारी ही व्हरायटी आहे. जवळपास या व्हरायटीचा कालावधी एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसाचा आहे. शेतकरी मित्रांनो, कालावधी कुठेतरी पाच दहा दिवसाचा जरी फरक पडला तर उत्पन्नामध्ये फरक पडतो. तर शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीची सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. सहाव्या नंबरची जी व्हरायटी आहे निर्मल सीड्स कंपनीची एन टी एल तीस म्हणजेच दुर्गा नावाची जी व्हरायटी आहे, हे सुद्धा एकदम चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे. जमीन जर बघायची म्हटली, मध्यम ते भारी स्वरूपाची आपण बघू शकतो. आपल्या व्हरायटीसाठी जास्त फांद्या करणारी जात आहे. जास्त आपण बघू शकतो, जास्त जर फांद्या असल्या तर उत्पादन देखील चांगल्या प्रकारे होत असतं. तर शेतकरी मित्रांनो, जास्त फांद्या करून एकशे सत्तर ते एकशे ऐंशी सेंटीमीटरपर्यंत या व्हरायटीची वाढ आपल्याला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, डाळीसाठी आपण स्वयंपाक वगैरे करतो, जेवणाच्या डाळीसाठी सुद्धा एकदम चांगल्या प्रकारची व्हरायटी निर्मल दुर्गा हे प्रसिद्ध आहे. त्यामध्ये जर बघायचं म्हटलं, लाल कलरची ही तूर आहे. यामध्ये जर बघायचं म्हटलं, निर्मल सीड्स कंपनीने जे अंकुरची चारू तूर आहे त्या सेगमेंटमध्ये एक तूर काढलेली आहे. त्या तुरीचं मी तुम्हाला इथं सांगतोय. पूर्वा नावाची जी तूर आहे आपण इथं बघू शकतो, ही तूर सहाशे एकोणसत्तर एन टी एल सहाशे एकोणसत्तर या नावाने उपलब्ध आहे मार्केटमध्ये. जमीन मध्यम ते भारी स्वरूपाची लागणार आहे. एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न दिवसाच्या कालावधीमध्ये ही व्हरायटी तुमची निघून जाणार आहे. आणि रंग जर बघायचं म्हटलं, या तुरीचा सुद्धा लाल आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या व्हरायटी आहेत. आठ नंबरची जी तूर बघायची म्हटली तर पिंकी नऊशे प्लस या व्हरायटीची लागवडसुद्धा तुम्ही करू शकता. जमीन मध्यम ते भारी स्वरूपाची आपल्याला लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, जमिनीचा प्रकार जर बघा बघायचा म्हटला तर भारी स्वरूपाच्या जमिनीमध्ये जर तुम्ही लागवड आपल्या तुरीची करताय, उत्पादन कुठेतरी अधिकाधिक आपलं निघत असतं. तर शेतकरी मित्रांनो, निर्मल पिंकी नऊशे प्लस कालावधी एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवसामध्ये ही व्हरायटी वाण तयार होऊन जातं. रंग लाल आहे. मध्य आणि दक्षिण भारतामध्ये चांगल्या प्रकारचं येणारं वाण हे आहे. जर मध्य आणि दक्षिण भारतासाठी जर लागवायचं असलं तर निर्मल पिंकी नऊशे प्लस तुम्ही चांगल्या प्रकारे लागवड करू शकता. योग्य वाण आणि बागायती जमिनीत उत्तम येणार हे वाण आहे. अशा प्रकारचं या वाणाचं वैशिष्ट्य आहे. नऊ नंबरचं जर बघायचं म्हटलं, निर्मल आठशे त्र्याहत्तर माधुरी रंग माधुरी नावाने हे प्रसिद्ध आहे. पांढऱ्या रंगाची तूर आहे. शेतकरी मित्रांनो, आपण इथं बघू शकतो ज्या आपण व्हरायटी तुम्हाला सांगतोय शेतकरी मित्रांनो, सगळे वाण एकदम बेस्ट, आपण त्याला म्हणतो की एकदम उच्च प्रतीचे वाणं आहेत. आणि इथं जर बघायचं म्हटलं तर या व्हरायटीसाठी सुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाची आपल्याला जमीन लागणार आहे. उंच झुकलेल्या फांद्या वगैरे हे झाड करत असतं. निर्मल आठशे त्र्याहत्तर माधुरी नावाने प्रसिद्ध आहे. शिजण्यासाठी उत्तम आहे आणि चविष्टसुद्धा आहे. आता गोड आपल्या भाषेमध्ये जर बघायचं म्हटलं, पांढऱ्या रंगाची तूर असून चविष्ट आहे खाण्यासाठी. आणि दहा नंबरची जर तूर बघायची म्हटले तर दप्तरी आहे, दप्तरी अठ्ठेचाळीस म्हणून. तर शेतकरी मित्रांनो, या तुरीचा देखील आपण लागवड करू शकता. जमीन हलकी ते भारी स्वरूपाची जरी असली तरी आपला या व्हरायटीमध्ये चांगल्या चांगलं अधिकाधिक उत्पादन इथं निघणार आहे. एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसाचा या व्हरायटीचा कालावधी आहे. शेतकरी मित्रांनो, हे लागवड करत असताना आपल्याला पाण्याचं नियोजन तुम्ही जर बघायचं म्हटलं, अर्ली जर आपल्याला व्हरायटी घ्यायची असेल तर इथं कोणत्या तरी लवकर थोडा येणाऱ्या व्हरायटी आपल्याला निवडायच्या आहे. जर आपल्याकडे पाण्याचं सिंचन असेल किंवा कोणताही दुसरा स्रोत असेल तर तुम्ही कोणत्याही व्हरायटीचं लागवड इथं भारी व्हरायटीचं लागवड करू शकता. आता हे आपल्या दहा व्हरायटी झाल्या. एक अकरा नंबरची जी व्हरायटी आहे फुले राजेश्वरी, ही व्हरायटीसुद्धा चांगल्या प्रकारच्या महाराष्ट्रामध्ये या व्हरायटीचं नाव आहे. एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसामध्ये या व्हरायटीचं इथं वाण तयार होऊन जातं आणि उत्पादन जर बघायचं म्हटलं अठ्ठावीस ते तीस क्विंटलपर्यंत प्रति हेक्टरी शेतकऱ्यांनी इथं घेतलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या दहा ते अकरा जाती होत्या तुरी पिकाबद्दल. आणि तुरी पिकाबद्दल ब- बघायचं म्हटलं शेतकरी मित्रांनो, आता ह्या सर्व तुरी मी सांगितल्या. या तुरीमध्ये जर एक कॉमन गोष्ट जर बघायची म्हटली, शेतकऱ्याची आवड, आता आवडीवर सुद्धा हा प्रश्न राहतो की कोणत्या प्रकारची तूर आपण लागवड केली पाहिजे, पांढऱ्या रंगाची केली पाहिजे की लाल रंगाची केली पाहिजे, किंवा आपल्या भारतामध्ये आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आपली जमीन कशा प्रकारे आहे त्या जमिनीचा प्रकार बघूनसुद्धा काही शेतकरी लागवड करतात. तर शेतकरी मित्रांनो, पहिली गोष्ट पाण्याचं व्यवस्थापन आणि जमीन आपल्याला योग्य चांगल्या प्रकारची पाहिजे, पाण्याचा निचरा होणारी, आणि तिसरी गोष्ट शेतकऱ्यांची आवड निवड. तर या गोष्टी तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि या तुमच्यासमोर ज्या गोष्टी मी टॉप टेन ज्या व्हरायट्या समोर ठेवल्या एकदम चांगल्या प्रकारच्या व्हरायट्या आहेत. या व्हरायट्यांपैकी तुम्ही कोणतीही व्हरायटी आपण आपल्या शेतामध्ये लागवड करू शकता. कशा प्रकारचा तुम्हाला हा व्हिडिओ वाटला, कशा प्रकारची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळाली ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये क कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त तूर उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ माझा नक्की पोहोचवा. समोर चालून आपण खत व्यवस्थापन कशा प्रकारे करणार आहे तूर पिकाला किंवा फवारे फवारणी कोणती करायची ते आपण बघणार आहोत. तोपर्यंत आपण या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. आपलाच कृषी मित्र सूरज. धन्यवाद.